बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
जीवनात यशस्वी होण्यासाठी शालेय जीवनातच विद्यार्थ्यांनी ध्येय निश्चित करून नियोजन केलं पाहिजे. पुढे शिकून मोठं झाल्यावर आपणास काय बनायचं, काय करायचं हे विद्यार्थ्यांनी स्वतः ठरवायचं आहे. त्यांच्या आवडीनुसार त्यांना क्षेत्र निवडीचं स्वातंत्र्य पालकांनी दिलं पाहिजे. तसेच मोबाईलपासून दूर राहिलं पाहिजे, असं प्रतिपादन जामखेड तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब धनवे विद्यार्थ्यांच्या गौरव सोहळ्याप्रसंगी बोलत होते. जामखेड शहरातील व्हिजन अकॅडमी कोचिंग क्लासेस यांच्या वतीनं आज रोजी शहरातील महावीर भवन येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा गौरव गुणवंतांचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. गट शिक्षण अधिकारी बाळासाहेब धनवे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम तायडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी माध्यमिक शिक्षणाधिकारी बीडचे नागनाथ शिंदे, केंद्रप्रमुख केशव गायकवाड, गणेश शेठ डोंगरे, चंद्रकला खरपुडे, मल्हारी पारखे, एकनाथ चव्हाण, बाळासाहेब जरांडे, व्हिजन अकॅडमीचे प्राचार्य दत्तात्रय वैष्णव, प्राध्यापक श्रवण कुमार, प्राध्यापक संतोष कुमार, प्राध्यापक मुकेश यादव, प्राध्यापक उद्धव माहुदे, प्राध्यापक भगवान गीते, मार्केटिंग प्रमुख चव्हाण सर, माने सर आदी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य दत्तात्रय वैष्णव यांनी केलं. सूत्रसंचालन शिवव्याख्याते प्राध्यापक झाकीर शेख यांनी केलं. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
कुठल्याही कोचिंग क्लास दिला म्हणून मी कोणत्याही मुलाला दत्तक देणार नाहीये. ही जिम्मेदारी पालकांची आहे, कारण हा 4 तास जो आहे या 4 तासातून उरलेले 20 तास तुमच्याकडे राहणार आहे. ते सुद्धा पालकांना मी सांगणार आहे का घरी काय करतायत, मुलं झोपताय किती, जेवतायत कुठं बाहेर, हे सगळं तुम्हाला लक्ष द्यायचे 2 वर्ष. कारण पंचवर्षाचे लालन, 10 वर्षाचे ताडन, अष्टदश वर्षाचे पुत्र मित्र समान हा. म्हणजे 5 वर्ष लाड करायचे, 10 वर्ष ताडन, म्हणजे जसं आपण मडकं वगैरे घडवतो त्या पद्धतीने हातून हात ठेवायचा आहे आणि नाम पद्धतीने घडवायचा आहे. आणि त्यानंतर 18 वर्षानंतर पुत्र मित्र समान हा म्हणजे आपल्या बरोबर. पण हे 18 वर्ष तुमच्या दृष्टीने महत्वाचे, हे 11वी 12वीच महत्वाचं आहे, कारण पाया झालेला आहे. 3000 विद्यार्थ्यांनी पाया पक्का केलेला आहे. प्रथम त्यांचा मी सर्वांचा सत्कार तर करणारच आहे, त्यांचं अभिनंदन पण करतोय. पण विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्या, हे फक्त 80% नाही तर आपल्याला हे जेई वगैरे सर्व करायचं तर 75% पेक्षा जास्त मार्क आपल्याला बारावीत आले पाहिजे, त्या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. आज 80 आहे तर पुढचं टार्गेट आपलं 100.
विद्यार्थ्यांनी आपल्याला भविष्यात काय बनायचंय ते अगोदर ठरवलं पाहिजे आणि तुमचं ते हेच वय आहे. जसं तायडे साहेबांनी सांगितलं की तायडे साहेबांकडे सगळे गुण होते, परंतु त्यांना योग्य असं मार्गदर्शन मिळालं नाही किंवा दिशा न मिळाल्यामुळं त्यांना त्यांचा बरेचसे वर्ष वाया गेले, परंतु त्यांनी ते नंतर भरून काढले आणि आता मोठ्या पदावर काम करत आहे. सर्व क्षेत्रामध्ये सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, याच्यामध्ये आपल्याला पुढे जाताना दिसत आहे. तुम्ही पाहिलं असेल की नुकताच नवोदय परीक्षेचा निकाल लागला आणि 9 मुलं गुणवत्ता याच्यामध्ये, म्हणजे आणि ही 9 मुलं जे आहेत ते खेडेपाड्यातले आहे. त्यामुळं किंवा स्कॉलरशिपचा निकाल लागला. आता जिल्ह्यामध्ये आपला मुलगा फळगावच्या शाळेचा, जिल्हा परिषदेच्या शाळेचा मुलगा पहिला आला. म्हणजे जामखेड तालुका सुद्धा शैक्षणिक गुणवत्तेमध्ये मागं नाही. तुम्ही पाहिलं असेल अलीकडच्या काळामध्ये मुलं खूप हुशार झाली आहेत. तुम्हाला एक विनोद सांगतो की बऱ्याच वेळा.
सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो. मित्रांनो, दहावी हा आपल्या जीवनाचा, विद्यार्थी दशेतील जीवनाचा एक महत्वाचा टर्निंग पॉईंट समजला जातो. म्हणजे दहावीच्या मार्कावर तुम्हाला काही फारसं कुठे रोजगार क्षेत्रामध्ये काही खूप कमी संधी असतील, परंतु या दहावीमध्ये तुम्हाला किती टक्के, किती मार्क्स मिळाले यावरून आपल्याला एक कल्पना येते की आपण किती पाण्यामध्ये आहोत. म्हणजे एक प्रकारे ती आपल्या बौद्धिक क्षमतेचीच परीक्षा असते की आपल्याला किती टक्के कुठल्या विषयामध्ये किती मार्क्स मिळाले आणि यानंतर आपण पुढे कोणत्या फॅकल्टीला प्रवेश घ्यायला पाहिजे. जनरली ज्यांना टक्के जास्त मिळतात ते सायन्स फॅकल्टीला जातात, थोडे कमी टक्केवारी आर्टला, कॉमर्सला याची विभागणी केली जाते. आपण हुरळून न जाता यापुढे सुद्धा खूप मोठा संघर्ष आहे. पुढे तुम्हाला बारावी आहे आणि बारावी नंतर पुढे वेगवेगळ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना आपल्याला प्रवेश घ्यायचा असतो. सरांनी नीट सांगितलं.
मुलाला उत्तम दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, पण त्याला ती मिळण्याचं ठिकाण नाहीये की पालकाची 2 रुपये खर्च करण्याची तयारी, पण मुलाला चांगलं शिक्षण कुठे मिळेल, उत्तम दर्जाचं शिक्षण कुठे मिळेल. आणि आमच्या काळाचं शिक्षण, त्याच्या संधी, त्याचा दर्जा आज फार बदलले. सरांनी सांगितलं की आज 67 विद्यार्थ्याला 720 पैकी 720 मार्क आहे. स्पर्धा वाढली आहे, पण पालकांना ही माझी विनंती आहे की पालकांनी आपल्या मुलाचा कल लक्षात घेऊन, त्याची आवड लक्षात घेऊन, आणि माझं निरीक्षण असं आहे की आपला जो गैरसमज असतो की या पोरांना काही कळत नाही, आजची पिढी अत्यंत कॉन्स्टंट, त्यांच्या मूलभूत संकल्पना अतिशय स्पष्ट आहेत आणि त्यांचं जीवनाचा जो रोडमॅप आहे तो त्यांच्याकडे तयार आहे. त्याला काय व्हावं वाटतं ते होऊ द्या, पण ते होण्यासाठी 12वीपर्यंत जे शिक्षण आहे ते उत्तम दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि मला असं वाटायचं की आपल्या जामखेडमध्ये जे क्लासेस आहेत ते प्रॉपर नाही.
प्रॉपर बैठक विद्यार्थ्याची जी तयार व्हायला पाहिजे तशा पद्धतीची उपलब्धता इथं नाही आणि इथं त्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला असं वाटायचं, मग या शिक्षणाचा फायदा काय होतो, तर विद्यार्थी स्वतंत्रपणे विचार करायला शिकतो. मी असं मुलाला म्हणायचं की तू IIM ला जा.